नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सरकार अंतर्गत घेतली जाणारी स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर कायद्याच्या तीन वर्षीय अभ्यासक्रम आणि पाच वर्षीय अभ्यासक्रमामध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर तुम्हाला सी ई टी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सी ई टीमध्ये तुम्हाला सहजासहजी कॉलेज मिळणंही अवघड झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रामधील टॉपच्या लॉ कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवायचं असेल तर सी ई टीमध्ये तुम्हाला शंभरपेक्षाही जास्त मार्क्स मिळवणे आवश्यक आहे. ही सी ई टी साधारण एकशे पन्नास गुणांची असते आणि यामध्ये दोन हजार बावीसचा जर विचार केला तर शंभर प्लस असणाऱ्या विद्यार्थ्यांना I L S college, त्यानंतर मुंबई कॉलेज अशा कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे, त्यामुळे सी ई टीचा आपला अभ्यास चांगला होण्यासाठी आम्ही आपल्यासाठी एक लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चर सिरीजमध्ये आम्ही आपल्याला कायदेविषयक अभिवृत्ती म्हणजे लीगल ॲप्टिट्यूड या महत्त्वाच्या विषयावर आणि मार्क्स मिळवून देणाऱ्या विषयावर महत्त्वाची अशी प्रत्येक लेक्चरमध्ये प्रश्न आणि उत्तरे घेतलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी सी ई टीमध्ये तुम्हाला जर शंभरपेक्षा जास्त गुण मिळवायचे असतील तर तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि चॅनलला रोजच्या रोज फॉलो करावा लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही आपल्याला कायदेविषयक अभिवृत्ती या युनिटमधील भारतीय राज्यघटना म्हणजे Indian Constitution, त्यानंतर भारतीय दंडसंहिता म्हणजे I P C Indian Penal Code, भारतीय संविधान अधिनियम इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, त्याचबरोबर नुकसानीचा कायदा व ग्राहक संरक्षण अधिनियम म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट्स आणि कायदेविषयक मनी. तर विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण टॉपिकचा समावेश या लेक्चर सिरीजमध्ये असणार आहे. सर्व टॉपिक्स आम्ही कव्हर करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस ही परीक्षा पास करण्यासाठी फुल सिलेबस नोट्स तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड लेक्चर आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि एक हजारपेक्षा जास्त प्रॅक्टिस एम सी क्यूज आम्ही तुमच्याकडून सोडून घेणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, टेन टेस्ट सिरीज तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. याची फी असणार आहे एक हजार रुपये आणि याकरता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. तर जास्त वेळ न घालवता आजच्या आपण या व्हिडिओ लेक्चरला सुरू करूया. यानंतरचा प्रश्न आहे, which of the following best defines the parliamentary terms crossing the floor? म्हणजे क्रॉसिंग the floor या शब्दाची उत्तम व्याख्या काय होऊ शकते? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत.
पहिला पर्याय आहे विरोधी पक्ष सोडून सत्तेत सहभागी होण्यासाठी किंवा त्याउलट खासदाराने पक्षात सामील होणे. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे इतर काही खासदारांची जागा काबीज करण्याचा प्रयत्न करणे. पर्याय क्रमांक सी आहे दुसऱ्या सभागृहात उपस्थित राहण्यासाठी मंत्र्यांनी सभागृह सोडणे. आणि पर्याय क्रमांक डी आहे संसदेच्या कामकाजावर बहिष्कार टाकण्यासाठी काही संसद सदस्यांनी संसद सोडून बाहेर पडणे. तर विद्यार्थी मित्रांनो, क्रॉसिंग the floor या शब्दाची व्याख्या आपल्याला सांगता येईल विरोधी पक्ष सोडून सत्तेत सहभागी होण्यासाठी किंवा त्याउलट खासदाराने पक्षात सामील होणे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रपतींनी जारी केलेला अध्यादेश. यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे दोन महिन्यानंतर आपोआप संपेल. त्यानंतर पर्याय क्रमांक बी संसदेच्या बैठकीपासून सहा आठवडे कालबाह्य होईल. आणि पर्याय क्रमांक सी सहा महिन्यानंतर आपोआप कायदा होईल. आणि त्यानंतर पर्याय क्रमांक डी संसदेच्या कायद्याद्वारे ते रद्द होईपर्यंत अंमलात राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतींनी जारी केलेला अध्यादेश संसदेच्या बैठकीपासून सहा आठवडे कालबाह्य होईल. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रपतींनी अध्यादेश जारी करू शकतात. मग यामध्ये चार शक्यता दिलेल्या आहेत. पहिला आहे जे लोकसभा विसर्जित केली जाते. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे जेव्हा एखाद्या विशिष्ट विधेयकाबाबत दोन सभागृहामध्ये संघर्ष होतो. पर्याय क्रमांक सी आहे जेव्हा लोकसभेने पारित केलेले विधेयक राज्यसभेने मंजूर केलेले नाही. आणि पर्याय क्रमांक डी आहे जेव्हा संसदेच्या दोन्ही सभागृहांचे अधिवेशन चालू नसते. म्हणजे राष्ट्रपतींनी अध्यादेश जारी करू शकतात, पण केव्हा? जेव्हा संसदेच्या दोन्ही सभागृहांचे अधिवेशन चालू नसते. पर्याय क्रमांक डी हा बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे एखाद्या राज्याच्या मंत्र्याला राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी राजीनामा पत्र कोणाकडे पाठवायचे? तर यामध्ये आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे मुख्यमंत्री, दुसरा पर्याय आहे विधानसभेचे सभापती, तिसरा पर्याय आहे राज्याचे राज्यपाल, चौथा पर्याय आहे त्यांच्या राजकीय पक्षाच्या नेत्याकडे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राज्याचे राज्यपाल. म्हणजे राज्याच्या मंत्र्याला राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी राजीनामा पत्र राज्याचे राज्यपालांकडे पाठवणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या विधेयकाला राष्ट्रपतींनी नव्याने विचारार्थ परत न पाठवता त्याची मंजुरी दिली पाहिजे? तर यामध्ये ही चार पर्याय दिले आहेत. सामान्य विधेयक, त्यानंतर वित्त विधेयक, संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेली विधेयके आणि घटना दुरुस्तीची मागणी करणारे विधेयक. म्हणजे यामध्ये आपल्याला सांगता येईल वित्त विधेयकास राष्ट्रपतींनी नव्याने विचारार्थ परत न पाठवता त्याची मंजुरी दिली पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक बी वित्त विधेयक. पुढचा प्रश्न आहे समोरती यादीमध्ये समाविष्ट असलेल्या विषयाच्या संदर्भात केंद्र आणि राज्य यांच्यातील संघर्षाच्या बाबतीत काय आहे? यामध्ये चार पर्याय दिले आहेत. राज्य कायदा प्रचलित आहे, त्यानंतर केंद्रीय कायदा प्रचलित आहे, त्यानंतर प्रकरण सर्वोच्च न्यायालयाने सोडवलेले आहे आणि पर्याय क्रमांक डी आहे जो कायदा आधी संमत झालेला होता तो प्रचलित असेल. यामध्ये योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. समोरती यादीमध्ये समाविष्ट असलेल्या विषयाच्या संदर्भात केंद्र आणि राज्य यांच्यातील संघर्षाच्या बाबतीत केंद्रीय कायदा प्रचलित आहे. पुढचा प्रश्न आहे, Who is the highest law officer of state? राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण आहे? यामध्ये चार पर्याय दिले आहेत. अटॉर्नी जनरल, महाधिवक्ता, सॉलिसिटर जनरल आणि सरचिटणीस कायदा विभाग. मग यामध्ये अटॉर्नी जनरल म्हणजे ॲडव्होकेट जनरल हा राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी आहे. पुढचा प्रश्न आहे, शून्य तास म्हणजे काय? म्हणजे झिरो आवर्स. आता झिरो आवर्सचा अर्थ काय होतो? यामध्ये ही चार शक्यता दिलेली आहेत. पहिला आहे जेव्हा विधेयकाच्या प्रस्तावावर विचार केला जातो, त्यानंतर जेव्हा अत्यंत महत्त्वाच्या बाबी उपस्थित केल्या जातात आणि त्यानंतर सकाळ आणि दुपारच्या सत्रामधील मध्यांतर आणि लोकसभेत जेव्हा धनविधेयक मांडले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, झिरो आवर्स म्हणजे सकाळ आणि दुपारच्या सत्रांमधील मध्यांतर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेच्या उपसभापतीला कोणत्या ठरावाद्वारे हटवता येते? आता यामध्ये चार शक्यता दिली आहेत. पर्याय क्रमांक ए, उपस्थित असलेल्या एकूण सदस्यांपैकी दोन छेद तीन बहुमताने पारित. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे, उपस्थित असलेल्या एकूण सदस्यांपैकी साध्या बहुमताने. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे, राज्यसभेने मांडलेले परंतु लोकसभेने पारित केलेले. शेवटचा आहे यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, राज्यसभेच्या उपसभापतीला उपस्थित असलेल्या एकूण सदस्यांपैकी साध्या बहुमताने हटवता येते. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा आणि राज्यसभेत अनुक्रमे कमाल किती संख्याबळ आहे? तर यामध्ये आपल्याला चार पर्याय दिले आहेत, दोनशे पन्नास, त्यानंतर पर्याय क्रमांक बी पाचशे पंचवीस आणि दोनशे अडोतीस, पर्याय क्रमांक सी पाचशे सदोतीस आणि दोनशे पंच्याहत्तर आणि पर्याय क्रमांक डी पाचशे पंचेचाळीस आणि दोनशे पन्नास. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा आणि राज्यसभेत अनुक्रमे पाचशे बावन्न आणि दोनशे पन्नास एवढी संख्याबळ आहे. तर यामध्ये पर्याय क्रमांक ए हा बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, Which part of constitution defines fundamental rights? संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकारांची व्याख्या केलेली आहे? यामध्ये भाग एक, भाग दोन, भाग चार आणि भाग तीन. तर संसदेच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकारांची व्याख्या केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या भागात राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांची व्याख्या केलेली आहे? यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक एक भाग तीन, पर्याय क्रमांक दोन भाग चार, पर्याय क्रमांक तीन भाग एक आणि पर्याय क्रमांक चार भाग दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटनेच्या भाग चार मध्ये राज्याच्या धोरणांची निर्देशक तत्वांची व्याख्या केलेली आहे, म्हणजे याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून आपण घेतलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे जर्मनी, दुसरा पर्याय आहे ब्रिटिश, तिसरा पर्याय आहे यू एस आणि चौथा पर्याय कॅनडा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक C, U S. U S या न्यायव्यवस्थेचे राज्यघटनेतून आपण न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य घेतलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, From which country's constitution the rule of law have been borrowed? कायद्याचे राज्य कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेले आहे? यामध्ये चार पर्याय आहेत, Germany, British, U S, Canada. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी म्हणजे ब्रिटिश. ब्रिटिश या देशाच्या राज्यघटनेतून कायद्याचे राज्य आपण घेतलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकारांचे वितरण कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेले आहे? तर यामध्ये चार पर्याय आहेत, जर्मनी, ब्रिटिश, यू एस आणि कॅनडा. तर विद्यार्थी मित्रांनो, कॅनडा या देशाच्या राज्यघटनेतून आपण केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकारांचे वितरण घेतलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणापासून भारताने एक मजबूत केंद्र असलेली संघराज्य प्रणाली स्वीकारली आहे? यामध्ये चार पर्याय आहेत, New Zealand, Australia, U S A आणि कॅनडा. तर कॅनडा देशाच्या राज्यघटनेतून आपण एक मजबूत केंद्र असलेली संघराज्य प्रणाली स्वीकारलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या तरतुदी मोठ्या प्रमाणावर कोणाद्वारे प्रभावित होत्यात? यामध्ये चार पर्याय दिले आहेत, कॅनडाचे संविधान, त्यानंतर युनायटेड स्टेटची राज्यघटना, त्यानंतर भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणचाळीस आणि जर्मनीची वायमर राज्य संघटना. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या तरतुदी मोठ्या प्रमाणावर जर्मनीच्या वायमर राज्यघटना यापासून प्रभावित होतात, म्हणजे याचा योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे, मंत्री परिषदेच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यास त्यांना कोणामार्फत राजीनामा द्यावा लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे चार पर्याय दिले आहेत. त्यामध्ये पहिला पर्याय लोकसभेद्वारे, दुसरा पर्याय राज्यसभेद्वारे, तिसरा पर्याय दोन घरांद्वारे संयुक्त बैठकीत, त्यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहाद्वारे दोन तृतीयांश बहुमताने. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लोकसभेद्वारे, म्हणजे पर्याय क्रमांक ए. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, मंत्री परिषदेच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यास त्यांना लोकसभेद्वारे राजीनामा द्यावा लागतो. पुढचा प्रश्न आहे, मनी बिल आहे किंवा नाही हे कोण ठरवतं? तर यामध्ये चार पर्याय आहेत. पहिला आहे राष्ट्रपती, दुसरा आहे पंतप्रधान, तिसरा आहे लोकसभेचे अध्यक्ष, चौथा आहे संसदीय समिती निवड. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतेही बिल मनी बिल आहे की नाही हे लोकसभेचे अध्यक्ष ठरवतात. याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी.
पुढचा प्रश्न आहे, संसदेच्या दोन्ही सभागृहात नामनिर्देशित सदस्यांचे जास्तीत जास्त संख्याबळ किती असू शकते? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय वीस, दुसरा पर्याय चौदा, तिसरा पर्याय आहे दहा आणि चौथा पर्याय बारा. तर विद्यार्थी मित्रांनो, संसदेच्या दोन्ही सभागृहात नामनिर्देशित सदस्यांची जास्तीत जास्त संख्याबळ चौदा असू शकते. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चौदा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण महत्त्वाची राज्यघटना या टॉपिकवर प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही जर लॉ सीईटी त्यानंतर बी एड सीईटीची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही राज्यघटना या टॉपिकवर बऱ्याच प्रकारचे एम सी क्यूज घेतलेले आहेत. ती संपूर्ण लेक्चर सिरीज तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सीईटीच्या परीक्षेमध्ये त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.